नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग.
सुप्रभात.
आमचे डोळे कसे आहेत सुजलेले? बरं, ते कसे दुसऱ्या कारणाने सुजलेले नाही आहेत, तर आम्ही प्रचंड थकलोय त्याच्यामुळे सुजले आहेत. झोप मस्त झाली आहे. आता दुसरा दिवस आपला सुरू झाला आहे Scotlandच्या दौऱ्याचा. आज पण बरंच फिरणार आहे आम्ही. कालच्या इतकाच ड्राईव्ह आजही होणार, त्यामुळे आजही थकणार, उद्याही डोळे असेच दिसणार.
पण आता दिवसाला सुरुवात करूया. आता आम्ही नाश्त्याला जाणार आहोत आईबाबांना घेऊन. तर नाश्त्याला काय काय खातोय ते बघाच. <laughs> हे बघ, थोडा इंग्लिश ब्रेकफास्ट आहे. बाबा, काय आवडलं तुम्हाला?
हा,
बीन्स आवडले का? बीन्स आवडले का?
इंग्लिश ब्रेकफास्ट करतोय ना आपण.
थोडासा आहे बीन्स, ब्रेड, हे काहीतरी पुरीसारखं आहे. आणि बीन्स चांगले आहेत ना? हो, बीन्स छान आहेत. ज्यूस वगैरे पण आहे नंतर घेऊ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आमच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे
Marathi Manus in UK.
आता मराठी माणूस आणि त्याची फॅमिली निघाली आहे नाश्ता करून दुसऱ्या दिवसाच्या प्रवासाला Scotlandच्या.
पोटभर नाश्ता झालाय.
हो एकदम.
हा, आणि
आणि आता आम्ही निघालोय
केल्पीज म्हणून जागा आहे जिथे घोड्यांचे मोठमोठाले पुतळे आहेत.
केल्पीज म्हणून.
तर ते आम्ही कधी बघितलं नव्हतं. तुम्ही मागचे आमचे व्लॉग बघितले असतील Scotlandचे, तर आईबाबांसोबत आम्ही वेगळ्या जागा फिरलो होतो आणि या जागा वेगळ्या आहेत ज्या आज आता आम्ही बघतोय ते.
तर आता नवीन जागा आहे, बघू कशी वाटतीये.
त्यामुळे
आणि आजचं वातावरण पण चांगलं आहे, जरा ऊन आहे, 14-15 डिग्री आहे तरी, पण पाऊस नाहीये, त्यामुळे मजा येणार आहे. आई बाबा रेडी का?
एकदम रेडी,
झाली का झोप रात्री?
व्यवस्थित.
<laughs>
छान झाला कालचा दिवस पण.
चला आता जाऊ पुढच्या दिवसाला आणि दाखवतो पुढची जागा.
चलो मंडळी, आम्ही आता पोहोचलोय द केल्पीजला. बघा, इथनंच दिसायला सुरुवात झाली आपण नक्की काय बघायला आलोय ते. केल्पीजला घोड्यांचे मोठमोठाले स्टॅच्यू आहेत, पुतळे आहेत. 30 मीटर इतकी त्यांची उंची आहे आणि साधारण 300 टन एवढं त्यांचं वजन आहे. तर एक असं त्यांचं काल्पनिक कॅरेक्टर होतं, त्याच्यानुसार त्यांनी हे स्कल्पचर्स उभे केले. मार एक दोन एक, एक दोन एक. तिथल्या इंडस्ट्रीयल झोनला ते रिप्रेझेंट करतात.
मंडळी, आम्ही आलो आहोत The Kelpies म्हणून एक जागा आहे, तिथे आलोय. तर माझ्या मागे असे हे मोठमोठाल्या घोड्यांच्या प्रतिकृती दिसत आहेत, स्कल्पचर म्हणतात किंवा काय अजून असेल ते, तसे पुतळे दिसत आहेत. एकदम मोठमोठाले पुतळे आहेत. म्हणजे त्याच्यासमोर माणसं बघा केवढी केवढीशी दिसत आहेत, छोटी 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 एकदम. पण इथे आल्यानंतर इतका घाणेरडा वास आहे, म्हणजे इथे येऊन म्हणजे इतका घाणेरडा, इतका घाणेरडा, प्रचंड घाणेरडा वास आहे इथे पूर्ण एरियामध्ये. मी, काका, काकू, स्नेहल असे परेशान होऊन गेलो इथं आल्या आल्या की एवढा काय घाण वास येतो इथे. पण हाऊस बघा आमची, एवढ्या घाणेरड्या वासात देखील आम्ही हे असे स्कल्पचर बघतोय, आनंद. इकडे मागे स्नेहल काका काकूंचा फोटो काढते त्या घोड्यांसोबत. घाण वास का असे ना, पार्किंगचे 3.5 पाऊंड दिलेत आम्ही, त्यामुळे हे व्यवस्थित बघूनच जाणार. चला आपण आता त्याच्या जवळ जाऊन बघूया की नक्की कसं आहे हे. स्नेहल काका काकूंचा उत्साह तर तुम्हाला दिसतोच आहे, ते अगदी पुढे आहेत. मी आपला मागून चालतोय, लांबून बघतोय, पण चला जाऊया. दिसताना हे घोड्यांचे पुतळे खरंच भव्य आहेत. म्हणजे तुम्हाला माणसं दिसतायत ना केवढीशी आहेत, इतके भव्य पुतळे होते हे, त्यामुळे बघताना छान वाटत होतं. वास किती असू द्या, छान होतं. बघा, इतक्या लांबून आपण बघत होतो तर किती जवळ वाटत होते, पण प्रत्यक्षात दोन घोड्यांच्या मधलं अंतर बघा किती आहे. या घोड्यांच्याच बाजूला असा एक कालवा होता, कनाल म्हणतात, कॅनल म्हणतात, आणि तिथे बोटी देखील होत्या. आणि हा कॅनल आता आपण पुढच्या स्पॉटला जिथे जाणार आहोत तिथे मिळतो. तर किती मोठा आहे बघा आणि किती सुंदर आहे.
आपण तो घोडा बघून निघू Pushkar. एक मिनिटात सूर्य घेऊ शकतो Pushkar.
येतोय, थांब ना. हा परिसर बघायला आम्हाला बराच वेळ लागला. खूप मोठा परिसर होता, अपेक्षित नव्हतं पण मोठा होता आणि चांगलंही वाटत होतं, कारण वातावरणाची साथ होती आम्हाला.
ती घाणवा.
आता आम्ही केल्पीसला भेट दिली, म्हणजे या घोड्यांना, आणि पुष्करने सांगितलं त्याप्रमाणे ते खरंच खूप घाण वास आहे, त्यामुळे आम्हाला जास्त वेळ थांबता येत नाहीये.
हा
हे जे घोडे आहेत ते बनलेत लोखंडापासून, एकदम जाड असे लोखंडाचे पत्रे आहेत आणि त्याला काय कलर केलंय का काय आली.
हा म्हणजे अल्युमिनियमचा थोडा सिल्वर सारखा कलर वाटतोय.
हा
आपण असं वाजवून पाहिल्यावर आम्हाला वाटलं की ते लोखंडाचे आहे पूर्ण आणि जाड जाड पत्र्यांपासून बनवलंय. तसं स्कल्पचर खूप छान आहे, उंच आहे एकदम.
हो, आणि ना ते आतून पण टूर देत आहेत, गायडेड टूर, पण आम्ही काही ते घेतलं नाही. हा, ते पोकळ आहेत बाबा म्हटले तसं. आणि आजूबाजूला असं डेकोरेटिव्ह पाणी, इथे कनाल पण आहे जवळ, त्यातच फिरवलेलं आहे. आणि इथे बोट टूर्स पण आहेत आणि लाईट्स आहेत रात्री, त्याच्यावर मस्त लाईट पडत असतील. आता इथे दिवसच इतके मोठे आहेत की आम्हाला रात्री इथे काही थांबता येणार नाहीये.
हा म्हणजे 11ला अंधार, 11:30ला अंधार, त्यामुळे रात्री काही स्कोप नाही इथे यायचा.
<laughs> हा, पण छान आहे जागा, ते फोटो वगैरे काढायला पण मस्त आहे आणि ते लहान मुलांना खेळायला भरपूर आहे.
कॅफे आहे, टेबल आहे, आईस्क्रीम आहे, भरपूर गोष्टी इथे. तर आईस्क्रीम खाऊया आपण.
चालेल, चला. पुष्कर, घोड्याचे स्कल्पचर बनवले ठीक आहे, पण मग चेहरे असे काय त्यांचे एकाच खाईला ठेवायचे ना, एक खाली बघतोय, एक तिरपा बघतोय, असं का बरं केलं असं?
काय ग? हा हा, अगं तुला माहिती आहे का, हा जो आहे हा घोडा आहे नर, आणि ती जी तिकडची, अरे माझा हात कुठे, हा ही जी ही घोडी आहे मादा.
काय? हा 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 हा, बरं, असं का बरं?
असं का बरं माहिती तुला?
नाही.
आता ती बघ, ती तिची तिकडे तोंड करून काहीतरी बोंब मारणं चालू आहे तिचं. आणि माझा नवरा बघ असं तोंड खाली घालून बसलाय की तिच्या आईला आता माझं काय चुकलं, ही काय तिकडे बोंब मारते, काय हिला राग येतोय माझा.
काही पण लॉजिक आहे, काही पण लॉजिक आहे.
हा तसंच करता येते का हो, बरोबर की नाही? ते तिकडे आपल्या आजी बघते येड्यासारखी, काय झालं काय झालं.
माणसांमध्ये समजू शकते मी, असं असतं, पण घोड्यांमध्ये कशाला असेल?
नर मादा सगळीकडे सेम आहे.
काही पण सांगतो. चला. ठरवलंय का लहान मुलाने कुठलं आईस्क्रीम घ्यायचं ते?
नाही नाही नाही, मी ठरवणार होतो, पण आपल्या विल्म्सला यार 2 पाऊंडात मिळतं, 2-2.5 पाऊंडात.
इथे कितीला आहे एक व्हॅनिला?
इथं 4.5 पाऊंडात आहे एक एक साधं व्हॅनिला.
चल गुपचूप घरी खा.
त्यामुळे पैसे खर्च न करता घरी जाऊया.
<laughs> हे नाही घ्यायचं तर घे.
नाही नाही, 4.5 पाऊंड is too much. त्यापेक्षा एक छान कॉफी घेईल मी गरम गरम नंतर.
चालेल, चला मग जायचं तर पुढे.
आईस्क्रीमला 2.5-3 पाऊंड बरं वाटतं का?
बर चालेल.
चला.
In a quarter of a mile, at the roundabout take the second exit.
Falkirk Wheel चाललोय आपण आता.
तुम्ही नाव ऐकलंच, आम्ही आता जातोय फॉलकर्क व्हीलला.
हे ते नाव त्या जागेचं. आम्ही Falkirk Wheel बरंच ऐकून होतो, म्हणून उत्साहात तिथे पोहोचत होतो. Falkirk Wheel हे एक रोटेटिंग बोट लिफ्ट आहे, म्हणजे जहाजांना इथे रोटेट केलं जातं, त्याची ही लिफ्ट आहे. एक जहाज खालून बाहेर ते दिसले आणि एक जहाज वर आहे. तर ही जहाज अशी फिरते पूर्ण, तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेलच. हे ते व्हील आहे, इंजिनिअरिंग मार्व्हल असं म्हटलं जातं या Falkirk Wheelला. आम्हाला खरं खूपच उत्सुकता होती ते बघण्याची, त्यासाठी कितीही वाट बघावी लागली तरी आमची तयारी होती. त्याचाही परिसर बराच मोठा होता, मुलांना खेळायला भरपूर जागा होती. काका काकू आणि स्नेहल तिकडे फिरायला गेले होते तो पूर्ण परिसर बघायला, आणि इथे मी बोट कधी फिरते त्याची वाट बघत होतो. हे बघा, असं ते Falkirk Wheel फिरतं. तुमच्यासाठी हायपरलॅप्स व्हिडिओ, कारण बराच वेळ लागतो ते बघायला. काकांचा तिकडचा परिसर बघणं सुरू होतं. हे त्याचे काही व्हिडिओज. तिथून आम्ही निघालो स्टर्लिंग कॅसल बघायला. हा जो समोर दिसतोय ना तोच रस्त्यात होता. आजचा पुढचा आमचा थांबा जिथे त्याच्यात जाताना आम्हाला लागत होता. रस्ता मस्त होता त्याचा, भरपूर झाडी होती, ऊन होतं, पण झाडे असल्यामुळे छान वाटत होतं.
माहूरला चाललोय आपण बघ. Pushkar.
पण जसं आम्ही कॅसलला पोहोचलो, हे बघा इथनं समोर दिसायला लागला होता, पण आम्हाला एंट्रीलाच अडवलं. ते म्हणे बुकिंग केलंय का, म्हटलं नाही, आम्हाला बाहेरून बघायचं आहे.
बाबांचं तिकडे आहे.
तर ते म्हणाले अलाउड नाही, म्हणून आम्ही निघालो. रस्त्यात जाता जाता हा मस्त स्पॉट आम्हाला लागला. रस्त्याच्या बाजूलाच रेल्वे लाईन होती, पण 15-20 मिनटं 25 मिनटं थांबून देखील रेल्वे आली नाही आणि आम्ही निघालो. पण जसं आम्ही निघालो तशी 5व्या मिनिटाला आम्ही गाडीत असताना आम्हाला ट्रेन पास झाली.
अरे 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 काय करतो?
हे सगळं बघता बघता आम्हाला संध्याकाळ झाली होती. भूक खूप लागली होती, म्हणून एका कॅफेवर थांबून तिथे खाल्लं. आमचं नशीब चांगलं की कॅफे बंद व्हायच्या 10 मिनिटं आम्ही आधी तिथे पोहोचलो आणि बाहेर असे ससे बघत आम्ही फ्रेंच फ्राईज आणि कॉफी घेतली.
ऐकलं दिसतात बघ जास्त.
वाटेत जाता जाता आम्हाला एक मस्त धरण लागलं. त्या धरणाचं नाव देखील इंटरेस्टिंग होतं. धरणाचं नाव होतं लगान धरण. खरं ते लग्गान आहे.
हॉलिवूड.
लग्गान नावाचं एक विलेज आहे Scotland ला, एक खेड आहे, तर त्याच्यापासून याचं नाव आहे लगान डॅम.
साईडला लावून बघ.
आई बाबांसोबत आम्ही जेव्हा Scotland ला आलो होतो तेव्हा हा स्पॉट आम्हाला अनपेक्षितपणे दिसला होता आणि पाहून इतका आनंद झाला होता. खरंच सुंदर स्पॉट आहे हा. स्पीन नावाची एक नदी आहे, SPEAN, त्या नदीवर हा म्हणजे हे धरण बांधण्यात आलंय.
काय नुसतं बिझनेस आहे असं म्हणायचं.
Scotland मुळातच सिनिक आहे. सगळ्यांना माहिती आहे Scotland किती सुंदर आहे आणि किती सुंदर दृश्य दिसतात.
हे पहा, चमत्कार आहे निसर्गाचा.
त्यातलंच एक दृश्य बघा, कवडशातून सूर्यकिरण येत आहेत. अतिशय मस्त दृश्य होतं. तडक गाडी बाजूला थांबवली आणि हे दृश्य बघितलं. आणि जाता जाता अजून एक स्पॉट, इतके स्पॉट लागत होते आम्हाला, पण सगळं कव्हर करत करत आम्ही पोहोचत होतो. हे एक वर्ल्ड वॉर मेमोरियल होतं. ठिकाण एक नंबर होता, स्पॉट एक नंबर होता, म्हणून पहिले इथे थांबलो. मागच्या वेळेसही आम्ही इथे थांबलो होतो. थोडा वेळ तिथे बसलो आणि निसर्गाचा आनंद घेतला. थोडा वेळ त्या मॉन्युमेंट जवळ घालवल्यानंतर आता आम्ही निघालोय आमच्या Airbnb कडे. Airbnbचा रस्ता बघा फक्त. इतक्या वेळ गाडी चालवत होतो या रस्त्यावरनं. एक गाडी जाईल इतकासा रस्ता होता आणि अखंड पुढे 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 जात होतो. कधी संपेल रस्ता असं कळत नव्हतं. साधारण आम्ही 3 ते 4 माइल्स या रस्त्याने वर गेलोय. फक्त वर जातोय जातोय जातोय. डोंगरावर आमचं Airbnb होतं. ह्या रस्त्यावर आम्ही सारखं इकडे तिकडे बघत होतो की कोणी माणूस दिसतोय का, कुठलं घर दिसतंय का. अर्धा तास ते 40 मिनिटं या रस्त्यावर गाडी चालवत होतो. असं वाटत होतं की Airbnbचा पत्ता चुकलाय का आमचा, कारण एकही गाडी पास होत नव्हती, एकही घर दिसत नव्हतं. आमचा सारखा त्या Airbnbच्या होस्टला मेसेज करणं सुरू होतं, आम्ही बरोबर चाललोय ना. तो सांगत होता हो बरोबर आहे बरोबर आहे, पण तुम्हीच मला सांगा, इतक्या अनोळखी ठिकाणी डोंगराच्या दिशेने नुसतंच वर जातोय, आजूबाजूला अशी झाडी होती, एखाद्या हॉरर फिल्मची शूटिंग होईल असं लोकेशन होतं. पण सुदैवाने आम्ही आमच्या Airbnbवर पोहोचलो. Airbnbवर सगळं तुम्हाला तुमचं तुमचं करायचं असतं. असे कोड दिलेले असतात, तिथनं किल्ली काढा आणि घर उघडून घ्या.
किल्ली मिळाली. चला, इतक्यावर डोंगरावर आपण राहतोय आज. आता म्हणजे राहणार आहे.
चला आता घर बघू आपण आपलं.
चला घर बघूया.
या.
चला घर बघू.
2 दिवसासाठीच घर.
चला 2 दिवसाचं घर. आता गाडी अशी बाहेर उभी राहणार आहे आपली. लॉक होते नाही होत काय माहिती. चला 2 दिवसाचं घर इथे इतक्यावर.
बघू काही मूड ऑफ नको व्हायला.
थांब, मी आज जातो आधी.
जा.
अच्छा, हे
Mind your head.
इथे माइंड your head माझ्यासाठीच, माझी उंची असल्यामुळे. नेक्स्ट, इथे आत आलो. अच्छा, इथे आत आलो. इथे डाव्या हाताला असं सुंदरसं एक किचन आहे जे छान आहे.
चांगलं चांगलं चांगलं.
लाईट लावा. हे किचन आहे, छान आहे. इथून असा व्ह्यू आहे. अच्छा, त्याच्यानंतर इथे महत्वाची जागा शी करायला, आंघोळीचं इथे खाली. ठीक आहे, सारखा
कॉमनच आहे इकडे.
इथनं असं वर जायचं. हा आहे हॉल जो की छान आहे. इथे माशी अडकलेली आहे. लाईट लावून यायचं.
उलटी बटन आहे किती दिन नाही.
डीम लाईट आहे. चला आता सारखा वर जाऊया.
काही नाही आपल्याकडे.
ही आहे एक बेडरूम जिचं बटन असं वर आहे इथे. ही एक बेडरूम मोठी आहे, चांगली आहे. इथून व्ह्यू छान आहे. ही अजून एक बेडरूम. वा, इथं खूप आवडली मला. असा एक असा व्ह्यू.
ही पण छान.
आणि ही एक अजून एक बेडरूम, ही पण छान आहे. ज्याला असा व्ह्यू आहे.
खूप वर येऊन चांगलं आहे.
मंडळी, अशा रीतीने आमचा आजचा दिवस संपलेला आहे. तुम्ही आमचं घर बघितलं, आजचा दिवस बघितला, वेगवेगळे ठिकाणं बघितले, घोडे बघितले, सगळं बघितलं. इथे अशी एकदम छान निसर्गरम्य वातावरणात रात्रीच्या 11:15 वाजता भरपूर उजेड असताना शतपावली चालू आहे आमच्या सगळ्यांची. मस्त वेळ गेलाय, गार झालाय, जॅकेट घातलेत सगळ्यांनी, आता टोप्या बिप्या पॅक झालेत लोक. तर हे Airbnbचं ठिकाण खूप सुंदर आहे, म्हणजे तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं. दुसऱ्या दिवशी उद्या अजून बघू. नेमकं आम्ही रात्री 9:30ला या घरी पोहोचलो. 9:30ला पण उजेडच होता, पण ठीक आहे, 9:30 पर्यंत आलो, मजा केली, जेवणं झाली. आता थोडंसं शतपावली झाली की घरात जाणार, झोपणार. उद्या परत हेक्टिक दिवस सुरू. आज भरपूर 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 ड्रायव्हिंग झालंय एकदम, आणि ऊन खूप होतं, त्यामुळे आज थकायला जास्त झालंय.
हो.
तर उद्याचा दिवस छान राहील असं आपण अपेक्षा ठेवूया. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आपल्या Scotlandच्या दौऱ्याचा दुसरा दिवस संपलेला आहे.